देशाचा चौकीदार झोपत नाही, मलाही आता तुम्ही राजकारणात आणले आहे, त्यामुळं आता मला देखील झोप लागत नाही. तुम्ही देखील पुढचे 23 दिवस झोपू नका. मला विजयी करून मोदींना पुन्हा पंतप्रधान बनवा, असे आवाहन Solapur loksabha मतदारसंघाचे उमेदवार JaiSiddheshwar Shivacharya यांनी केलंय.
Solapur जिल्ह्यातील सर्वजण 100% जर सहवास असेल तर नक्कीच तुम्ही सांगितल्याप्रमाणे या वर्षी 2019 या इसवी सनामध्ये होणारा जो loksabha इलेक्शन आहे ते 3 लाख मताधिक्याने निश्चितच तुम्ही निवडून देणार, यात काही संशय नाही. सगळ्यांचा जर साथ असेल तर निश्चित 21वी शताब्दीमध्ये भारत हा महासत्ता झाल्याशिवाय सुद्धा राहणार नाही, हे तुमच्या लक्षात घेतलं पाहिजे. बरेच काही गोष्टी आपल्या समोर सर्वजण मांडले. माझ्या मते मी या क्षेत्रात अत्यंत नौखा आहे, अत्यंत मी प्रांजळपणाने हे कबूल करतो, अत्यंत नौखा आहे. परंतु गेल्या 32 आणि 35 वर्षापासून जी समाजसेवा मी केलोय, धार्मिक सेवा केलोय, शैक्षणिक सेवा केलोय, सगळ्या क्षेत्रामध्ये मी फिरलोय. या क्षेत्रामध्ये मी गेलो नाही, हा व्यक्ती मला घेऊन गेलेला नाही, यांच्याकडे मी पोचलो नाही, ही अशातली गोष्ट नाहीये. परंतु तेच शिदोरी घेऊन तुमच्या सगळ्यांच्या शक्ती प्राप्तामुळे मी आता राष्ट्रसेवेमध्ये मी प्रवेश करू करणार आहे. 18 तारीख हा एक जर आम्ही विचार केलो, 1 आणि 8 जर दोन्ही हा मग पूर्णांक आहे. मी काल सुद्धा सांगितलं होतं, 1 ते 100 जे अंक आहेत ते अपूर्णांक आहे, परंतु पूर्णांक मात्र 9 अंक आहे. जर गुणमेलन केलं 9 दुनी 18, 9 त्रिक 27, तर 1 आणि 8, 2 आणि 7, 3 आणि 6, 4 आणि 5, 5 आणि 4, 6 आणि 3 आणि 7 आणि 2, 8 आणि 1 सगळे 9 येतात. म्हणून ही 18 संख्या मात्र पूर्णत्वाला नेणारा हा संख्या असणार आहे यावेळी, हे निश्चित आहे. बाकी आपली मातृशक्ती आहे. किचन कट्ट्यावर तुम्हाला आता थांबणं म्हणजे शक्य नाही आहे, तुम्ही थांबू सुद्धा शकणार नाहीये. कारण काय, तुम्हाला डायरेक्ट किचन मध्येच तुम्हाला प्रवेश मिळतो, तर किचन कट्ट्यावर थांबण्याची तुम्हाला काय आवश्यकता आहे? ज्या ठिकाणी आपण जाल त्या ठिकाणी आमच्यापेक्षा तुम्हाला स्वागत जास्त मिळतो. तुम्ही चहा घेणार का, कॉफी घेणार का, दूध घेणार का, नाही आम्ही नाश्ताच करणार आहोत म्हणले तर सुद्धा तुम्हाला नाश्ता खाऊ घालून तुम्हाला पुढे पाठवून देणार आहे. म्हणून यावेळी 2019 साली प्रधानमंत्री मोदींना पुन्हा तुम्ही प्रधानमंत्री रूपाने बघायचं असेल आणि पाहणार असेल तर तुमची मातृशक्ती मात्र फार भयंकररित्या तुम्हाला काम करावं लागणार आहे, हे सुद्धा तुम्हाला विसरता कामा नये. जास्त मी काय सांगू शकणार नाहीये, परंतु महासत्तेच्या आपण सगळेच कटिबद्ध होऊया. भारत राष्ट्रातील जी संस्कृती आहे, वसुधैव कुटुंबक म्हणून म्हणणारी जी संस्कृती आहे, संपूर्ण विश्वच माझं घर आहे म्हणणारी संस्कृती फक्त ते भारतामध्येच आहे. मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव, अतिथी देवो भव आणि परस्पर देवो भव म्हणून सांगणारी जी संस्कृती आहे, आपल्या भारताची संस्कृती आहे. तर ही संस्कृती पुन्हा जपवायची असेल, पुन्हा 200 वर्षापर्यंत, 200 वर्षापर्यंत, मी फक्त 5 वर्षापर्यंत म्हणत नाहीये, पुन्हा पुढील 200 वर्षापर्यंत ही संस्कृती अत्यंत खोलपर्यंत रुजवायची असेल तर हा 2019 जो इसवी सन आहे, भयंकर प्रभुत्वरीत्याने आपल्याला काम करायचं आहे, हे सुद्धा तुम्ही कोणी विसरू नका. फक्त मला समाजाची चिंता होती, आता तुम्ही सगळेजण मिळून देशाची चिंता मला लावल्या. मला चिंतेत तुम्ही ढकल, मात्र तुम्ही निश्चिंत तुम्ही झोपलात, झोपणार नाहीये. अरे भाई, कोई सो भी नहीं सकता, क्योंकि सही माने में जो चौकीदार वहां बैठा है, वो चौकीदार के कारणवश तो हम निद्रा अत्यंत अत्यंत सही माने में निद्रा ले रहे हैं. अब उनको जो है जागर करने के लिए आप सभी लोगों को भी, सभी लोगों को भी चौकीदार बनना है, ये कोई विषय. इतना ही कहते हुए आप सभी लोग को शुभेच्छा देता हूं.